दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार, माझं नाव राहुल गजानन साळुंके. माझं गाव साखराळे आणि इस्लामपूर भागातील हे गाव आहे.
तुम्हाला मोरामध्ये येण्या अगोदर तुमच्या कुटुंबात काय त्रास होता?
आमच्या कुटुंबात माझ्या दोन्ही मो मोठ्या बहिणींचे लग्न झाली ती आणि आमच्या माझा एक मोठा भाऊ आहे संतोष साळुंके आणि मी राहुल साळुंके. आमच्या दोघांचंही लग्न लग्नाचं लांबवलं होतं. म्हणजे मुली बघायला जायचो पण ते स्थळ भेटत नव्हती.
बरं. मोरामध्ये आल्यानंतर तुम्ही काय भक्ती मार्ग सुरू केला?
इथे आल्यानंतरनं काकांच्या सांगण्याप्रमाणे मी स्वतः भक्तिमार्ग घरात चालू केला आणि त्याचा अनुभव म्हणजे इथून दर्शन घेऊन गेल्यानंतरनं एका आठवड्यातच पाहुणे आले आणि ते दा माझ्या भावाचं लग्न ठरलं एका आठवड्यातच, फक्त दर्शन घेऊन गेल्यावर.
बरं.
बसलो होतो त्यावेळी यूट्यूबवर बघताना हा व्हिडिओ समोर आला आणि व्हिडिओ बघितल्यानंतर हे खरं आहे का बघण्यासाठी मी इथे आलो होतो.
वैयक्तिक भक्ती मार्गाची म्हणजे स्वतःपुरता आपण जो करतो त्याची तुम्हाला काय प्रचिती आली वैयक्तिक मार्गाची?
हां, वैयक्तिक मार्गाची म्हणजे मला आवड पहिल्यापासून आहे ती चित्रपटामध्ये काम करायची होती आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालं. इथून दर्शन घे घेऊन गेल्यानंतरनं ज्यावेळी माझ्या भावाचं लग्न ठरलं त्याच्या आधीच मला कोल्हापूरमध्ये एका प्रेम चित्रपटाची ऑफर आली होती आणि त्यानंतरनं ते शूट चालू झालं आणि तो पिक्चर पूर्ण होऊन लॉकडाऊन झाल्यानंतरनं तीन डिसेंबर दोन हजार ते बावीसला तो रिलीज झाला.
बरं. आपल्या मोराळमध्ये दत्त महाराजांचा अंशाना अवतार झालेला आहे, शिवदत्त महाराज, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, त्यांच्याबद्दल मी शिवदत्त महाराजांचं रोज सकाळ संध्याकाळी नामस्मरण करतो. आणि कालच अशी गोष्ट झाली की सकाळी उठताना माझी कंबर खूप चमकली होती जोरात आणि इथून साखराळपासून ते पाटणपर्यंत प्रवास होता. मग माझी मिसेस आणि माझं लहान बाळ आम्ही तिघंजण तेवढा प्रवास केला, पण तिथे गेल्यानंतर मला असं उठाय बसायचं नव्हतं, असं जास्त चालायला जमत नव्हतं. पण ज्यावेळी मला इथून कॉल आला की शिवदत्त महाराजांची केस केस कटिंग करायचे आहेत तर तुम्ही येऊ शकता का, तर पाटण साईडला असल्यामुळं मी दचकलो एकदम की एवढ्या लांब कसा प्रवास करायचा लगेच. तरी पण मी महाराजांची कटिंग करायची त्यामुळे मी गाडीवर बसलो, इथंपर्यंत आलो. पण आता इथे येस तोपर्यंत माझं दुखणं पूर्णपणे गेलेलं आहे.
ही प्रचिती तुम्हाला म्हणा शिवदत्त महाराज प्रचिती.
प्रचिती आजची प्रचिती आहे.
बरं, ठीक.
आता तुम्ही घरामध्ये वैयक्तिक भक्तिमार्ग करताय, बरोबर?
हो.
तुम्हाला ह्या ह्या मार्गाची प्रचिती असेल, पण हा वार हा मार्ग वैयक्तिक करणं हे बरोबर आहे, पण संपूर्ण कुटुंबाने हा मार्ग करायला सोपा आहे का अवघड आहे?
करण्यासाठी सोपा आहे आणि ते त्या कुटुंबासाठी खूप म्हणजे खूप आपलं पूर्ण आताच कुटुंब आणि इथून येणारी पुढची पिढी पण सुधारावी यासाठी हे हा मार्ग खूप चांगला आहे.
मग तुम्हाला काय वाटतं की लोक हा मार्ग का स्वीकारत नाहीत? काय का वैयक्तिक मार्ग करावा लागतो आपल्याला? लोक इतर कुटुंब का स्वीकारत नाही?
त्यांचा मांसाहार त्यांना आड पडतोय असं मला तर वाटतं. म्हणजे ते जास्त त्याच्या आहारी गेलेले आहेत, पण त्यांना हे कळत नाही की मांसाहार आणि मद्यपान सोडल्यानंतर ना मग भक्तिमार्ग एक असा आपल्यासाठी या कलियुगात एक फायद्याची अशी गोष्ट आहे की प्रत्येकजण माणूस आपल्या आयुष्यात फायदा बघतो. तर भक्तिमार्ग केल्यानंतर काय काय फायदा भेटतो किंवा आपल्या आयुष्याचा कसा कायापालट होईल हे त्यांना अजून माहीत नाही. त्यांनी भक्तिमार्ग चालू केला पाहिजे प्रत्येकाने.
बरं, आता आपले गुरुमाऊली काका, बंडूदादा आणि शिवदत्त महाराज यांच्यामुळं महाराज मोरामध्ये आले.
हो.
मग हिथं महाराज ह्या ठिकाणी आले, हे महाराज आपल्या घरामध्ये येऊ शकतात का भक्ती मार्गामुळं? ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हो, येऊ शकतात. त्यासाठी त्या आपल्या कुटुंबाने पूर्णपणे भक्तिमार्ग काकांनी जस जसं सांगितले त्याप्रमाणे भक्तिमार्ग करून सुरू जर केला तर प्रत्येक गुरुवारी महाराज आपल्या घरी येतात.
मधल्या भक्ती मार्गाची तुम्हाला आलेली एखादी प्रचिती सांगा.
भक्तिमार्गाची प्रचिती खूप मोठी आहे. मिसेसची डिलिव्हरी व्हायची होती त्यावेळी सरकार दवाखान्यामध्ये इस्लामपूरमध्ये नेलं होतं तिला. तिथे सांगितले की बाळाचे ठोके जास्त वाढत आहेत, तुम्ही लगेच सांगली सेवेला हलवा. यानंतर ना आम्ही लगेच ॲम्ब्युलन्स घेऊन सांगली सेवेला नेलं. सांगली सेवेला तिथे नेल्यानंतर डॉक्टरने सा संध्याकाळी सांगितले की आम्हाला की दोघातलं कोणतरी एक या वा वाचू शकतं. मग अशा वेळी माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती, मला असं कळायचं बंद झालं होतं. डॉक्टरना विचारलं की दो दोन्ही पण वाचतील असं काय नाही का? त्यावेळी डॉक्टर म्हणले काय पर्याय नाही आपल्याकडं, दोघातलं एकही वाचू शकतो, तुम्ही सह्या देऊ शकता. आम्हाला म्हणजे मी सही करताना मा माझ्या डोळ्यातून खूप पाणी आलं होतं, मला कळायचं बंद झालं होतं की आता काय होईल पुढं. मग त्याचवेळी सह्या देऊन झाल्यानंतर मी तिथंच दवाखान्यात तिथंच फरशीवर महाराजांना तिथूनच साष्टांग नमस्कार केला आणि महाराजांना सांगितले की माझं बाळ आणि माझी बायको यातून सुटू देत म्हणून. तर मी एकटा नामस्मरण करत असताना घरातलं बाकीचं कोण करत नाही भक्तिमार्ग, मी एकटाच करतो. तर महाराजांनी कृपादृष्टी दाखवली आणि माझं बाळ आणि माझी बायको दोघी पण दोघं पण आता व्यवस्थित आहेत.
महाराजांच्या आशीर्वादानं म्हणजे ते ते सुद्धा सुखरूप वाचले.
हो, दोघं पण सुखरूप वाचले. त्यांना आत आत्ता तागायत डिलिव्हरी झाल्यापासून त्यांना कोणताही दवाखाना नाही दोघांना पण.
मग ते आता नामस्मरण करतायत की नाही?
ते ते अजून करत नाही, मी एकटाच करतो.
ठीक, आमची विनंती आहे महाराजांना की त्यांनी पण करावं.
हो.
ठीक. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे पेड यांच्याकडून सूचना. देवस्थानच्या व भक्तिमार्गाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज आपण करू शकता. दत्त देवस्थान मोराळे यांच्याकडून एक विनंती. फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी भक्त मंदिरात सेवेला असल्यामुळे इतर दिवशी सकाळी अकरा ते सायंकाळी सहापर्यंत राहील. त्यामुळे इतर वेळी फोन करू नये ही आपणास विनंती. परमपूज्य गुरुवर्य काका किंवा परमपूज्य बंडूदादा यांच्याशी बोलण्याचा हट्ट धरू नये. आपले सर्व सेवेकरी जी अनमोल माहिती देतील ती माहितीचे पालन करावे, कारण ती सर्व माहिती काका व दादा यांच्यामार्फतच सेवेकऱ्यांना दिली जाते. सर्व सेवेकरी आपल्या वेळेतून वेळ काढून तुमच्याशी बोलत असतात, त्यामुळे त्यांचा जास्त वेळ घेऊ नये. रात्री अपरात्री फोन करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त महाराज की जय.